नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे, सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांना सरसकट कर्जमाफी देण्याची घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून किती लाख रुपयापर्यंत कर्जमाफ होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे, याचबरोबर कधीपासून कर्जमाफीला सुरुवात होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम दोन हजार सतरा रोजी कर्जमाफीची योजना देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आणली आणि देवेंद्र फडणवीस फडणवीस यांच्या माध्यमातून दोन हजार सतरा रोजी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा दीड लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ होईल अशी घोषणा केली. परंतु मित्रांनो, ह्या ही योजना जवळपास चालू केली, परंतु बहुतांश शेतकऱ्यांचं या कर्जमाफी योजनेपासून कर्जमाफी झालेली नाही. शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा आलेल्या आहेत, याद्यावर शेतकऱ्यांनी केवायसी सुद्धा केलेली आहे, फक्त रक्कम जी आहे शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा व्हायची राहिली, त्यामुळे कर्जमाफी सुद्धा शेतकऱ्यांची झाली नाही. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दीड लाख रुपयापर्यंतच कर्जमाफ होणार आहे. ज्या शेतकरी पात्र आहेत ते अद्यापर्यंत जर त्यांचं माफ झालं नसेल पण पात्र असतील तर त्यांचं आता सुद्धा कर्जमाफ होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा पर्यंत, दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंतच्या शेतकऱ्यांचं थकीत शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दीड लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो, मागील अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल, मागील हिवाळी अधिवेशन असेल, त्या दोन्ही अधिवेशनाच्या माध्यमातून एक मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफी संदर्भात चर्चा झालेल्या होत्या, घोषणा सुद्धा झालेल्या होत्या. मित्रांनो, जवळपास राज्यातील चौतीस जिल्ह्यातील म्हणजे राज्यातील महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील जवळपास साडेसहा लाख शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमा कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापर्यंत बाकी आहे. त्यामुळे ही कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे, गॅरंटेड आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा कोटी रुपयां साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये ज्या त्या शेतकऱ्यांचं दीड लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज आहे ते माफ होणार आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंतच्या शेतकऱ्यांचं कर्ज या कर्जमाफी योजनेअंतर्गत माफ होणार आहे. परंतु मित्रांनो, आता दोन हजार एकोणीसला पुन्हा सरकार बदललं, महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून, त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि त्यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणली दोन हजार एकोणीसला आणि त्या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ होईल अशी घोषणा केली आणि केली आणि तशा पद्धतीने शेतकऱ्यांची कर्ज सुद्धा माफ झाली. परंतु याही योजनेच्या अंतर्गत बहुतांश शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही. बहुतांश शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत. काही तांत्रिक त्रुट्यां त्रुट्यांमुळे, काही अडचणींमुळे किंवा काही सरकारच्या चुकामुळे ही कर्जमाफी बाकी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला परत एकदा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत समजून सांगणार आहे, जे की तुम्हाला सुद्धा समजून घेणं सोपं होणार आहे. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार चौदा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या थकीत शेतकऱ्यांना ही दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. जर तुमचं जर कर्ज दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचं जर असेल परंतु अद्यापर्यंत जर माफ झालेलं नसेल ते दोन लाख रुपयापर्यंतचं सरस सरसकट कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार आहे. मित्रांनो, अद्यापर्यंत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी मात्र शंभर टक्के होणार आहे, ही गॅरंटेड आहे. मग ही कधी ना ते कधी होणारच आहे. मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता चालू आहेत, त्यामुळे आचारसंहितेमुळे शासनाला कोणतेही कामं करता येत नसतात. त्यामुळे आता त्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचे काम सुरू होणार आहे. शेतकऱ्यांना त्या योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत सुद्धा बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. परंतु मित्रांनो, आता लोकसभेची निवडणूक संपल्यावर, आचारसंहिता संपल्यावर पुन्हा विधानसभेच्या निवडणुका दोन महिन्यावर आहेत. त्यामुळे दोन महिने सरकारला यामध्ये वेळ आहे आणि सरकारला आता राज्य सरकारला जे काही करायचं आहे ते दोन महिन्याच्या आतमध्ये करायचं आहे, कारण की दोन महिन्याच्या नंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. परंतु सरकारला शंभर टक्के ही कर्जमाफी बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांची द्यावीच लागेल, कारण की पुढे विधानसभेच्या निवडणुका आहेत. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे सरकारनं जरी ही कर्जमाफी दिली तर पुढे भविष्यामध्ये सुद्धा हेच शासन येऊ शकते, शेतकऱ्यांची मतं मिळवायला सरकारला सोपं जाऊ शकते. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना शंभर टक्के होणारच आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना सुद्धा शंभर टक्के होणारच आहे. मित्रांनो, अटी निकष मी तुम्हाला सांगलेले आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत महा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे. परंतु एक अट मात्र लक्षात असू द्या, ज्या शेतकऱ्यांचं याच योजनेअंतर्गत याच्या अगोदरची कर्ज याच्या अगोदर कर्जमाफ झालेला असेल तर त्या शेतकऱ्यांचं पुन्हा पुन्हा कर्जमाफ होणार नाही. अशा पद्धतीचे नवीन अटी व नियम आहेत. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेसंदर्भात थोडक्यात आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.